आज आपल्या राज्याचे महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी कोकण विभागाची आढावा बैठक बोलवलेली होती आणि या कोकण विभागाच्या आढावी आढावा बैठकीमध्ये त्यांनी अनेक विषय ठेवले होते. खरं तर ही मीटिंगचं निमंत्रण आम्हाला काल दहा तारखेला मिळालं आणि आम्ही आज सगळी कामं आमची सोडून, कारण कोकणासंदर्भातली ही बैठक आहे म्हणून आम्ही सगळे आमदार काहीतरी कोकणाच्या विकासाच्या संदर्भामध्ये, कोकणातल्या अडीअडचणी संदर्भामध्ये प्रत्यक्षपणे सर्व वरिष्ठ अधिकारी, महसूल मंत्री यांना एकत्रितपणे आम्हाला काही प्रश्न विचारता येतील, काही अडचणी सोडवून घेता येतील, ह्या खूप मोठ्या अपेक्षेनं आम्ही चारची बैठक असताना पावणे चारला हजर झालो.
तीन तीन तीनची बैठक.
तीनची तीनची बैठक असताना आम्ही पावणे तीनला हजर झालो, तीनची बैठक असताना. आता आपण बघत असाल सव्वा चार वाजले, सव्वा चार वाजले तरी सुद्धा महसूल मंत्री बैठकीला आलेले नाहीत. महसूल मंत्री आलेत आणि आपल्या पक्षाच्या काही ठराविक मंडळीबरोबर ते एका खोलीमध्ये चर्चा करतायत. वास्तविक बाहेर कोणीतरी जबाबदार माणसानं आम्हाला येऊन सांगावं की बैठक किती वेळा सुरू होईल, आम्ही मागणी केली, परंतु कोणीही जबाबदार अधिकारी, कोणीही जबाबदार व्यक्ती इथे येऊन काही उत्तर द्यायला तयार नाही. दोन मिनटं दोन मिनटं फक्त विचारल्यानंतर कोणतरी उत्तर देतो. आणि म्हणून अशा पद्धतीनं महाराष्ट्र सरकारचे एक जबाबदार मंत्री ज्या वेळेला लोकप्रतिनिधींना बोलवतात, वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलवतात आणि त्या बैठकीचं गांभीर्य राखत नाहीत, याचा निषेध म्हणून आम्ही ही बैठक सोडून निघालेलो आहोत.
नाही, पण प्रशासकीय बैठक होती, अ, त्यामध्ये कोकणातल्या बाकीच्या इतर विषयांवर चर्चा होणार आहे.
मंत्री येतील तेव्हा चर्चा होईल ना.
आ, मंत्री आले ना आमच्या समोर.
आले ते खोलीत खोलीत बसलेत.
अच्छा अच्छा, हां हां.
आम्ही तेच सांगतोय की ते आलेत पण खोलीत बसलेत, त्यांच्या काही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांबरोबर ते चर्चा करतायत. म्हणजे तुम्ही सरकारी बैठक बोलवायची, सगळ्या लोकप्रतिनिधींना बोलवायचं आणि महत्त्व कशाला द्यायचं, तर पक्षाच्या बैठकीला महत्त्व द्यायचं. मग कशाकरता सह्याद्री अतिथीगृहामध्ये आम्हाला बोलवलं? आणि म्हणून आम्ही निषेध म्हणून ही बैठक सोडून निघालेलो आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.